दहीहंडीची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जोगेश्वरीतील कोकणनगर गोविंद पथकाने तब्बल दहा थर रचून विश्वविक्रम केलाय. कित्येक वर्ष गोविंद पथकांकडून दहा थर रचण्याचा प्रयत्न होत होता, परंतु आज कोकणनगर गोविंद पथकाने हे करून दाखवलंय. ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीत दुपारीच या पथकाने हा विश्वविक्रम करत संपूर्ण जगात आपलं नाव कमावलंय. तर जोगेश्वरीतील कोकणनगर भागातील हे गोविंदा पथक आहे. प्रशिक्षक विवेक कोचरेकर हे या पथकाला मागील बारा वर्षांपासून प्रशिक्षण देत आहेत. जोगेश्वरीतील जुन्या गोविंद पथकांपैकी असलेलं हे पथक अतिशय शिस्तबद्ध थर रचण्यात प्रसिद्ध आहे. दोन हजार बारा मध्ये त्यांनी सात थर लावायला सुरुवात केली. त्यानंतर दहीहंडीच्या थरावर न्यायालयाने निर्बंध लावल्यावर कोकणनगर पथकाने रस्त्यावर झोपून नऊ थर लावले आणि माध्यमांना आकर्षित केलं. तर कोरोनानंतर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी पहिल्यांदाच नऊ थर लावले आणि दोन हजार पंचवीस मध्ये आजच्या दिवशी दहा थर लावत कोकणनगर गोविंदा पथकाने विश्वविक्रम आपल्या नावे केलाय.